नमस्कार, मी गायत्री आणि तुम्ही ऐकत आहात the purple chapter. आज आपण एक अशा भीतीविषयी बोलणार आहोत जिने नाव नाही, चेहरा नाही, पण ती आपल्या मनात खोलवर बसलेली असते. ही आहे अनोळखी भीती. कधी काही चुकीचं होईल, कधी लोक काय म्हणतील, कधी अपयश येईल, ही भीती शब्दांपेक्षा जास्त वेगाने आपल्याला थांबवते. पण या भीतीचा स्रोत समजून घेतला तर तिच्यावर मात करणं शक्य आहे. खूप जणांना पुढे काय होणार आहे हे माहीत नसतं, याची भीती वाटते. त्यामुळे त्यांच्यात आत्मविश्वासाचा अभाव जाणवतो. खूप वेळा आपल्याला भीती कशाची वाटते हेच अनेकांना कळत नाही. तुमच्यासमोर एक रूम आहे, त्या रूमचा दरवाजा बंद आहे. दरवाजाच्या आत काय आहे हे तुम्हाला माहीत नसेल तर तिकडे जाऊ का नको याविषयी संदिग्धता निर्माण होणं हे साहजिकच आहे. असं अनेकांना त्यांच्या कार्याविषयी होतं. जाऊन नक्की काय करायचं आहे हे न कळाल्यामुळे प्रश्न पडतो की मला हे काम करायला जमेल का, तिथे नक्की काय असेल. एका सतरा अठरा वर्षाच्या मुलाला विचारलं की तुला कुठल्या कामात विश्वास वाटतो, आत्मविश्वास वाटतो आणि कुठल्या कामात आत्मविश्वास वाटत नाही, तर त्याला ते पटकन सांगता येईना. मग त्याला दोन कार्य सांगितली आणि विचारलं, कुठल्या कार्यात तुला जास्त आत्मविश्वास वाटतो? पहिलं कार्य सांगितलं, तू आता पुण्यात आहेस, इथून तुला मुंबईला जायचं आहे. मुंबईत तुला चर्नी रोडवर जायचं आहे. तिथे एका बिल्डिंगमध्ये जाऊन एका व्यक्तीला भेटायचं आहे आणि त्यांना हे पाकिट द्यायचं आहे. त्यावर त्याची प्रतिक्रिया आली, मी आजपर्यंत कधी मुंबईला गेलो नाही, कसं जायचं मला माहीत नाही. आणि तो शांत झाला. मग त्याला दुसरं कार्य सांगितलं. त्याला विचारलं, तू रोज कॉलेजला कसं जातोस? तो म्हणाला, मी माझ्या बाईकवर जातो. आज रविवार आहे तरीही तुला त्याच कॉलेजला जायचंय. त्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये एक गृहस्थ बसले, त्यांना हे दुसरं पाकिट देऊन यायचं आहे. तुला कुठलं काम सोपं वाटतं? तो म्हणाला, केव्हाही कॉलेजमध्ये जायचं. का? याच्यावर त्याचं उत्तर आलं, मला रस्ता माहीत आहे, मी रोज तिथे जातो. त्या रस्त्याचा खड्डानखड्डा, कोपरान कोपरा, प्रत्येक वळण मला माहीत आहे. कॅन्टीनमध्ये मी नेहमी जातो. कॅन्टीनमध्ये जाणं मला सहज आहे. त्याला विचारलं की कॅन्टीनमध्ये जाण्याच्या या कार्याला तू दहापैकी दहा मार्क the less, तुझा आत्मविश्वास हा दहापैकी दहा या पातळीवर आहे, तर मुंबईला जाण्याच्या या कार्याला तू आत्मविश्वासाच्या दृष्टीने किती मार्क देशील? तो म्हणाला की आत्मविश्वास आहे की नाही हे कळत नाही, पण मी कॉलेजला जाण्यासाठी अतिशय कम्फर्टेबल आहे. त्या कम्फर्टच्या अँगलने मी दहापैकी दहा मार्क दिले, तर मुंबईला जाण्यासाठी मी एक किंवा दोनच मार्क देईन. याला काय कारण असतं? ज्यावेळेस तुम्हाला एखादी अनोळखी कृती करायची असते, अनोळखी जागी जायचं असतं, तेव्हा भीती वाटते. अनेकांना ते कम्फर्टेबल वाटत नाही.
ज्यावेळी या मुलाला सांगितलं की तुला कॉलेजला जायचं आहे तर तू जाऊ शकतोस का, लगेच त्याचं उत्तर हो आलं, सहजतेने हो आलं. याचं कारण म्हणजे कॉलेजला जाणाऱ्या मार्गाचं त्याला चांगलं ज्ञान होतं, त्याविषयी त्याला आत्मविश्वास होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कॉलेजला जाण्यासाठी काय काय करावं लागेल हे त्याला माहीत होतं. त्याला माहीत होतं की स्वतःची गाडी काढायची, पहिला चौक कुठला येईल, दुसरा चौक कुठला येईल, तिसरा चौक कुठला येईल, अशा प्रकारे पूर्ण रस्ता त्याला माहीत होता. त्याला सांगितलं की तुला मुंबईला जायचं आहे, त्यावेळेस मात्र त्याला प्रश्न पडला की रेल्वे स्टेशनला जायचं की बस स्टँडला जायचं. रेल्वे स्टेशनला गेल्यावर तिकीट कुठे काढायचं, कुठल्या गाडीत बसायचं, ट्रेनच्या आतमध्ये काय असेल, मुंबईत कुठे उतरायचं, तिथून कुठे जायचं, त्याच्यासमोर रस्ता येईना, मार्ग दिसेना. त्यामुळे सबकॉन्शियसली अर्थात अंतर्मनाकडूनच त्याला विरोध झाला. मुंबई म्हटलं की मला मुंबईतलं माहीत नाही तर मला जमेल का, हा प्रश्न त्याला येऊन गेला. पण कॉलेज म्हटलं की ते त्याला सुखावह वाटलं. मग आता याच मुलाला सांगितलं की मुंबईकडे आपण नंतर बघू, तू फक्त एक काम कर, आता तू रेल्वे स्टेशनवर जाऊन ये आणि रेल्वे स्टेशनमध्ये आत जाऊन फिरून ये. त्या मुलाला रेल्वे स्टेशनवर नेलं गेलं, प्लॅटफॉर्मवर फिरवून आणलं, तिथे उभ्या असलेल्या रेल्वेमध्ये आत जाऊन चक्कर मारायला लावली. आता त्याला रेल्वे स्टेशनविषयी आत्मविश्वास आला. मग त्याला सांगितलं की आपण लोणावळ्याला चाललोय. त्याच्या मित्रांबरोबर त्याला लोणावळ्याला पाठवलं. हा रेल्वे स्टेशनला गेला, तिकीट काढलं, लोणावळ्याच्या ट्रेनमध्ये बसला, लोणावळ्यापर्यंत गेला, थांबून परत आला. आता त्याला विचारलं की तुला मुंबईला जायचं असेल तर रेल्वे स्टेशनला जाणं सोपं वाटतं का? सोपं वाटतं. तिकीट काढणं सोपं वाटतं? तेही सोपं वाटतं. गाडीत बसणं सोपं वाटतं का? तेही सोपं वाटतं. आता मुंबईला जाण्यासाठी पहिली तीन पावलं त्याला सहजतेने साध्य होतील असं वाटायला लागलं. याचा अर्थ काय? कोणतेही काम करताना आपल्याला आत्मविश्वास केव्हा वाटतो? ज्यावेळेस त्याची पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी पायरी तुम्हाला दिसते आणि त्या पायरीवर तुम्ही पाऊल ठेवू शकाल, याचा आत्मविश्वास तुम्हाला येतो. अनेक ठिकाणी फक्त काय करायचं हे माहीत नसतं, आजपर्यंत ते काम कधीच केलेलं नसतं, म्हणून स्वतःवर विश्वास येत नाही. अज्ञान असलेल्या कार्याची भीती वाटण्याचं फक्त एकच कारण असतं की आपण त्याविषयी ज्ञान करून घेतलेलं नाही, ते कार्य अज्ञात आहे, त्यामध्ये पुढे काय आहे हे माहीत नसतं. अशा वेळेस जेव्हा आत्मविश्वास डगमगेल त्यावेळेस पहिलं काम काय कराल? तिथे पोहोचण्याच्या चार किंवा पाच पायऱ्या लिहून काढा.
ती प्रत्येक पायरी कशी पूर्ण करायची, त्याला काय मार्ग आहेत यावर मनन करा. तुम्हाला आपोआप जाणवेल की ते कार्य खरंच खूप सोपं होतं. फक्त काय करायचं यावर तुमचं मनन न झाल्यामुळे ते कार्य अवघड वाटत होतं. मग एखाद्या शाळा कॉलेजची परीक्षा असेल, इंटरव्ह्यू असेल, एखाद्या नवीन कामाची किंवा व्यवसायाची सुरुवात असेल, मनन जर केलं की हे कार्य पूर्ण करण्यासाठी कुठल्या तीन पायऱ्या असतील, कुठल्या पहिल्या पाच पायऱ्या असतील आणि प्रत्येक पायरी मी कशी पूर्ण करू शकेन, आपोआप त्या कामाविषयी तुमचा आत्मविश्वास द्विगुणित होईल. याच कारणामुळे अनेकांना लहान लहान कार्यात आत्मविश्वास वाटत नाही. कित्येकांना सरकारी कार्यालयात जाऊन एखाद्या अधिकाऱ्याला भेटणं त्रासिक वाटतं. खरं तर त्यांना त्याची भीती वाटत असते, पण नेमकं त्यांना हेच कळत नाही की मला या कार्याची भीती वाटते. कित्येकांना अनोळखी ठिकाणी जाऊन चौकशी करण्याची भीती वाटते. त्यांना ते त्रासदायक वाटतं. त्यांना त्याविषयी आत्मविश्वास वाटत नाही. एखाद्या टूर्स अँड ट्रॅव्हलच्या ऑफिसमध्ये जाऊन सर्व टूर्सची माहिती घ्यायची असेल तर यासाठी देखील अनेकांना विश्वास वाटत नाही. स्वतःवर विश्वास वाटत नाही. भीती कधीच पूर्णपणे नाहीशी होत नाही, पण ती ओळखली की तिच्यावर मात करता येते. आजच्या या प्रवासात तुम्ही थांबून ऐकलं यासाठी तुमचं मनापासून आभार. पुन्हा भेटू the purple चॅप्टरवर. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे पाऊल टाका.